मंडळी, हिंदू घरांमध्ये पूजेच्या विधीमध्ये आरतीच्या वेळी वापरल्या जाणाऱ्या कापराचे आरोग्यासाठी देखील खूप फायदे आहेत. कापूर अनेक रोगांमध्येही जबरदस्त फायदेशीर ठरतो. हे जाणून आपल्याला आश्चर्यच वाटेल की कापूर अनेक औषधांच्या निर्मितीमध्ये देखील वापरला जातो. पूजेमध्ये कापूरच्या वापराबद्दल तुम्ही ऐकलं असेलच, पण यामुळे आपल्याला मानसिक शांती मिळते आणि घरात एक सकारात्मक वातावरण तयार होतं. पण आज आम्ही तुम्हाला कापराचे असे काही फायदे सांगणार आहोत जे तुमच्या आयुष्यात मोठे बदल आणू शकतात. वास्तविक अनेक प्रकारच्या शारीरिक समस्यांमध्ये कापूर वापरल्याने खूप आराम मिळतो. चला तर नैसर्गिक म्हणजेच भीमसेनी कापूरचे मोठे फायदे आपण जाणून घेऊयात. ऑक्सिजनची पातळी ही संतुलित राहते. जर एखाद्याला ऑक्सिजनची कमतरता जाणवत असेल तर त्याला कापूरचा वास घेऊ द्या. असं केल्याने शरीरातील ऑक्सिजनची पातळी संतुलित राहते. जर तुम्हाला घरामध्ये गुदमरण्याची समस्या येत असेल तर दोन ते तीन कापराच्या गोळ्या जाळून घरात फिरवा. कोंड्याची समस्या देखील याने दूर होते. केसामध्ये कोंड्याची समस्या असल्यास कापूर बारीक करून त्यात खोबरेल तेल मिसळा आणि हे मिश्रण केसांच्या मुळावर पूर्णपणे लावा. असं रोज केल्याने डोक्यातील कोंडा कमी होतो. यानंतर सर्दी आणि खोकल्यापासूनही मुक्ती मिळते. तर सर्दी आणि खोकल्यामध्ये देखील कापूर अत्यंत फायदेशीर आहे. यासाठी गरम पाण्यात कापूर मिसळून त्या पाण्याची वाफ घ्या. कापूरच्या वाफेने सर्दी, खोकला निर्माण करणारे जंतू नष्ट होतात. खोकला झाल्यास मोहरी किंवा तीळ तेलामध्ये कापूर मिसळा आणि थोडा वेळ हे मिश्रण आपल्या जवळ ठेवा. मग या तेलाने पाठीवर आणि छातीवर हलक्या हाताने मसाज करा. हे खूप फायदेशीर ठरेल. गरम पाण्यात कापूर घालून वाफ घेतल्याने सर्दी आणि तापामध्ये देखील खूप आराम मिळतो. यानंतर त्वचेच्या संसर्गापासून आराम. जर तुम्हाला त्वचेची ॲलर्जी, खाज सुटणे किंवा शरीरावर पुरळ उठत असेल तर खोबरेल तेल आणि कापूर एकत्र करून त्या भागावर लावा. यामुळे त्वचेवरील जळजळीपासून आराम मिळेल आणि वेदना देखील कमी होतील. संसर्गास कारणीभूत असलेले बॅक्टेरिया देखील या कापरामुळे मरतात. सूज कमी होण्यास मदत होते. जर काही कारणास्तव तुमच्या पायांना सूज येत असेल तर यासाठी तुम्ही गरम पाण्यात कापूर आणि मीठ मिसळा आणि काही वेळ या पाण्यामध्ये पाय ठेवा. सूज आणि वेदना कमी करायला हा कापूर मदत करतो. ह्याच्या मदतीने मज्जातंतूंच्या दुखण्यांपासून देखील आराम मिळू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं, प्रदूषण आणि इतर कारणांमुळे सध्या बहुतेक लोकांचे केस गळतात आणि केसांमध्ये कोंडा निर्माण होतो. नारळाच्या तेलात मिसळून कापूर डोक्यामध्ये लावल्याने डोक्यातील कोंडा आणि केस गळतीपासूनही आराम मिळतो. डोकेदुखी झाली तर कापूर, सुंठ, अर्जुनाची साल आणि पांढरे चंदन समान प्रमाणात वाटून त्याची पेस्ट करा. ही पेस्ट डोकेदुखीसाठी खूप फायदेशीर ठरते. अशा पद्धतीने बहुगुणी असणारा हा कापूर नक्की वापरून पहा आणि तुम्हाला मी सांगितलेले सगळे उपाय कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.